व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी सुशिक्षित बेरोजगारांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. युवा हक्क संघर्ष समिती नांदेड तर्फे भावसार चौक येथे एस बी आय बँकेवर हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी एस बी आय बँकेसमोर जोरदार घोषणाबाजी करत बोंब मारो आंदोलन देखील करण्यात आले. सुशिक्षित बेरोजगारांसाठी पंतप्रधान आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना राबवली जात आहे. योजनेच्या माध्यमातून बेरोजगारांना व्यवसायासाठी बँकेकडून कर्ज दिले जाते. मात्र एस बी आय बँकेकडून सुशिक्षित बेरोजगार तरुणांना कर्ज काही दिले जात नाही. बँकेकडे हजारो प्रस्ताव प्रलंबित असून तात्काळ मंजूर करण्याची मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
या ठिकाणी देशाची गव्हर्मेंट, राज्याची गव्हर्मेंट युवकांसाठी, बेरोजगारांसाठी वेगवेगळ्या स्कीम, मुद्रा लोनसारख्या योजना लॉन्च करते आणि बेरोजगारांना, सुशिक्षित बेरोजगारांना भांडवल देऊन त्यांना स्वतःचा उद्योग उभा करता यावा यासाठी योजना लॉन्च करते. आणि इथली जिल्हा अग्रणी बँक जे पूर्वीपासूनच धनदांडगे लोक जे उद्योग व्यवसायामध्ये गुंतलेले आहेत त्यांनाच टक्केवारी घेऊन लोन पास करून आमच्या युवकांच्या तोंडावर पाणी फेरण्याचं काम करत आहे. त्यासाठी आम्हाला चीड येऊन या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागत आहे, कारण ही शोकांतिका आहे. योजना बनतात गोरगरिबांच्या युवकांसाठी, सुशिक्षित बेरोजगारांसाठी, मात्र त्या टक्केवारी घेऊन एखाद्या उद्योगपतीच्या घशात जर पैसे जात असतील आणि आम्हाला जर रस्त्यानं फिरून फिरून चपल्या झिजत असतील तर एवढी मोठी शोकांतिका देशात, जगात कुठेच नाही, ती भारतात चालू आहे. विशेषतः नांदेडमधील अग्रणी बँक पूर्णपणे बेरोजगारांच्या विरोधात आहे. मागच्या पाच वर्षापासून एकही फाईल यांनी काढलेली नाही. बे बेरोजगारांनी कसे यु उद्योग उभं करावे आणि कसा रोजगार निर्माण करावा.
जिल्हा उद्योग केंद्राअंतर्गत एक योजना आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम P M E G P आणि पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम P M E G P C M E G P अशा दोन योजना आहेत, जेणेकरून सुशिक्षित बेरोजगार स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, त्याचा उद्योगधंदा तो सुरू केला पाहिजे, अशा प्रकारची ही योजना आहे. पण या योजनेची अंमलबजावणी नसल्यामुळे सुशिक्षित बेरोजगार महाराष्ट्रामध्ये रोजगारापासून वंचित आहे, त्याच्या हक्काच्या योजनेपासून वंचित आहे. या निषेधार्थ आम्ही जिल्हा अग्रणी बँक नांदेड या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगार, नांदेड जिल्ह्यातील बेरोजगार लोकांनी हा मोर्चा काढण्याचा आम्ही ठरवलं आहे आणि हा आमचा मोर्चा आज सुरू झालेला आहे. तर हा आमचा पहिला मोर्चा आहे. येणाऱ्या काळात जर आमचा मोर्चा बघायचा असेल तर नांदेड जिल्हा पूर्ण बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. शासन आम्हाला बिलकुल न्याय द्यावा लागेल, नाही दिल्यास आम्ही कुठलीही भूमिका घेऊ. आज जीव द्यायला तयार राहतो, आज जीव घ्यायला तयार आहोत, जीव द्यायला तयार आहोत. तरी आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आमच्या बेरोजगार बांधवांना रोजगार द्या, नोकऱ्या द्या, अन्यथा आम्हाला रोजगाराची संधी उपलब्ध करून द्या.
सुशिक्षित बेरोजगार लोकांसाठी आम्ही हा जो लढा लढतोय तो आता सध्या आपण आम्ही अग्रणी बँकेवर हा जो मोर्चा आहे आयोजित केलेला घेऊन जाऊन सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांना बोलून जर काही होत नसेल तर आम्ही सरकारला या बाबतीमध्ये सडेतोड उत्तर देऊ. त्याच्यामध्ये आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की सुशिक्षित बेरोजगारांना कर्ज वाटप व्हायलाच पाहिजे. त्यामध्ये त्यांच्याविरुद्ध अन्याय होतोय तर हा अन्याय आम्हाला बिलकुल होऊ द्यायचा नाही आहे.